हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी कथा या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी या अगाध श्रद्धेने स्वामी भक्त महाराजांसमोर नतमस्तक होतात. दत्त संप्रदायात श्रीपाद श्रीवल्लभ आणि नृसिंह सरस्वती हे दत्तात्रेयांचे पहिले व दुसरे अवतार म्हणून समजले जातं. श्री स्वामी समर्थ हे नृसिंह सरस्वतीचं होतं, म्हणजे दत्तावतार होय. श्री गुरुचरित्रात प्रत्येक अध्यायात त्यांच्या अनेक अवतारांची महती वर्णली आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण आणि मनोभावे सेवा करताना अंतःकरण शुद्ध असावे. स्वामी समर्थाचे पारायण करताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात. स्वामी समर्थांना आपल्या रूपाने आणि मग भक्ताला त्याच्या इच्छित देवतेचे त्याच रूपात दर्शन घडवल्याचे अनेक कथातून आढळते. गुरुचरित्रात अशा अनेक कथांचे प्रत्येक अध्यायात सविस्तर वर्णन केलेले आहे. मुंग्याचं वारूळ आणि स्वामी. आंध्र प्रदेशातील श्रीशैल्य पर्वतावर प्राचीन काळापासून प्रसिद्ध असलेल्या कर्दळी वनातील निबिड अरण्यात एका स्थळी श्री स्वामी समर्थ काष्ठ समाधीत निमग्न होते. शरीरावर लता, वेली, झुडपे आणि मुंग्याचं वारूळही झालं, मात्र त्यांनी समाधी भंग केली नाही. एके दिवशी एका लाकूडतोड्याने वारुळावरील वेलीवर लाकडे तोडताना घाव घातला. तो घाव वारूळ फोडून श्री स्वामी समर्थांच्या मांडीवर बसला. त्या पाठोपाठ मांडीतून रक्ताची चिळकांडी उडाली. लाकूडतोड्या भयभीत झाला. इतक्यात त्यांची समाधी भंग पावली. ते देहभानावर आले. लाकूडतोड्यास अभयदान दिले. तपस्या संपवून इथूनच श्री स्वामी समर्थ विश्वकल्याणासाठी बाहेर पडले. हेच ते चौथे दत्ता दत्तावतारी सद्गुरू श्री स्वामी समर्थ होत होते. स्वामींचा जन्म कधी झाला, कोठे झाला याची ना कुठे नोंद आढळली या स्वामीच्या बोलण्यातून कधी त्यांचा उलगडा झाला. म्हणूनच त्यांचा प्रगट दिन साजरा केला जातो. बोला श्री स्वामी समर्थ.